माझ्या सर्व मित्रांना माझा नमस्कार. मी संजय चरपे संजीवनीच्या या भागात आपणासमोर अकोला शहरात घडलेल्या एका घटनेबाबत चर्चा करणार आहे. मित्रांनो, यानंतर आपणासमोर एक 60 सेकंदाचा व्हिडिओ येणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ दिनांक 23 नोव्हेंबर 2024चा आहे. या दिवशी अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाची विजयी उमेदवाराची घोषणा झाली आणि शहरात वेगवेगळ्या भागात विजयी जल्लोष साजरा करण्याकरता मोठमोठ्या घोळक्याने जमाव रस्त्यावर आला. असाच एका जमावाच्या दरम्यान पोस्टे रामदासपेठचे पोलीस शिपाई रामसिंग चव्हाण हे त्या घोळक्याला समजावण्याकरता गेले की आपण रस्ता सोडून विजयोत्सव साजरा करा, परंतु त्या घोळक्याने त्यांचे न ऐकता त्यांनाच धक्काबुक्की केली. हे आपण या व्हिडिओत पाहत आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पूर्ण अकोला शहरातील जनतेने या विरोधात आपला रोष प्रकट केला आणि आम्ही काँग्रेस उमेदवाराला या अराजकतेकरता निवडून दिले आहे का, हे आम्हाला अभिप्रेत नव्हते, अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या. मित्रांनो, यानंतर मग या विषयावर पोलीस स्टेशन रामदासपेठ येथे अपराध नंबर 406 अन्वये विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आणि दिनांक 24 नोव्हेंबर 2024 रोजी पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी आपल्या अधिकाऱ्यांना आदेश दिले की आरोपीची तातडीने अटक करण्यात यावी. तर मित्रांनो, पोलीस स्टेशन रामदासपेठ येथील पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांनी आपल्या पोलीस स्टेशनच्या टीम बनवून आरोपी शोधण्याकरिता पाठवल्यात. त्यांना सहकार्य म्हणून पोलीस स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री शंकर शेळके यांनीसुद्धा आपल्या शाखेतील कर्मचाऱ्यांना आरोपीच्या शोधाकरता अकोला शहरात पाठवण्यात आले. तर मित्रांनो, तब्बल 8 आरोपींना वेळेच्या आत अटक करून अतिशय कमी वेळात अटक करून आपल्या कर्तव्याची आणि कर्तव्य दक्षतेची चुणूक आपल्या पोलीस दलातील कर्मचाऱ्यांनी दाखविली आणि त्या आरोपींना आणून पोलीस स्टेशन येथे दाखल केले. तर मित्रांनो, या आरोपींना पोलिसांनी आपल्या रखवालीत असताना अतिशय चांगल्या प्रकारे पोलिसी पाहुणचार दिला आणि त्यानंतर यांची अकोला शहरातील मुख्य बाजारपेठेतून चांगल्या प्रकारे वरात काढून अकोला शहरातील जनतेला हे दाखवून दिलेलं आहे की संविधानाची बूज राखून आम्ही आमच्या कायद्याचे पालन करणारे पोलीस आहोत आणि अकोला शहराच्या शांततेकरता आम्ही आमचे कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडू, हेच या कृतीतून अकोला जिल्हा पोलीस दलातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी दाखवून दिले आहे. तर मित्रांनो, पोलिसांनी हे कार्य अत्यंत तत्परतेनं केलं आहे. तर या कार्यात जे जे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांचा सक्रिय सहभाग होता, त्या सर्वांचेच मी हार्दिक अभिनंदन करतो. भविष्यात त्यांच्या हातून अशाच प्रकारे चांगले आणि समाजहिताचे कार्य त्यांच्या हातून घडो अशी सदिच्छा देतो. आता इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.